नमस्कार. चंद्रपूर येथील महावितरणमध्ये अप्रेंटिस पदांसाठी भरती सुरू झालेली आहे. तर आज आपण या भरतीची नोटिफिकेशन या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतील. तर व्हिडिओला सुरुवात करू. चंद्रपूर अंतर्गत चंद्रपूर, वरोरा, बल्लारशाह विभागाच्या आस्थापनेवर एक वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस कालावधीकरिता वीजतंत्री, तारतंत्री व कोपा व्यवसायातील शिकाऊ उमेदवारांची निवड करण्यासाठी दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस ते तीस सहा दोन हजार पंचवीसपर्यंत सहा पंधरा वाजेपर्यंत W W W dot apprenticeship India dot O R G या संकेतस्थळावरील खालील नोंदणी क्रमांकावर ऑनलाईन अर्ज हे भरायचे आहेत. खालच्या टेबलमध्ये विभागाचं नाव आणि आस्थापना क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे. चंद्रपूर विभागासाठी वीजतंत्री सव्वीस जागा आहेत, तारतंत्री सोळा, कोपा दहा अशा एकूण बावन्न जागा आहेत. बल्लारशाह विभागासाठी वीजतंत्री एकवीस, तारतंत्री दहा, कोपाच्या आठ अशा एकूण एकोणचाळीस जागा आहेत. नंतर आहे वरोरा विभाग, वीजतंत्री सतरा, तारतंत्री चौदा, कोपा सहा, एकूण सदतीस जागा आहेत. सदर भरतीसाठी चंद्रपूर जिल्ह्यातील उमेदवारांस हे प्राधान्य राहणार आहे. नंतर आहे एक नंबर शैक्षणिक अर्हता, महाराष्ट्र राज राज्य शालांत परीक्षा म्हणजे एस एस सी व राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद एन सी व्ही टी नवी दिल्ली मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून वीजतंत्री, तारतंत्री व को कोपा या व्यवसायात उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. दोन नंबर आहे वयोमर्यादा, दिनांक चार सात पंचवीस रोजी किमान वय हे अठरा वर्ष पूर्ण असणं आवश्यक आहे आणि मागासवर्गीयांसाठी पाच वर्ष शिथिलक्षम आहे, पाच वर्षांची सूट राहणार आहे. तीन नंबर आहे विद्यावेतन, शासकीय नियमाप्रमाणे जे असेल ते या ठिकाणी देय राहील. पुढे आहे पाच नंबर एस एस सी उत्तीर्ण गुणपत्रिका व प्रमाणपत्राची प्रत आधार कार्डच्या नावाशी सुसंगत असलेली माहिती भरायची आहे. एस एस सी आणि आधार कार्ड हे दोन्हीकडची माहिती, नाव हे सेम असायला पाहिजे. सहा नंबर आहे I T I उत्तीर्ण प्रमाणपत्राची साक्षांकित प्रत, चार सेमिस्टर गुणपत्रिका जोडण्यात यावी. उमेदवार मागास प्रवर्गातील असल्यास जात प्रमाणपत्र साक्षांकित केलेली छायांकित प्रत सादर करणे आवश्यक आहे.
पुढे आहे नऊ नंबर, उमेदवाराने उमेदवाराचे ऑनलाईन व्यतिरिक्त इतर माध्यमातून आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाही. तसेच उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज करताना पोर्टलवर आवश्यक मूळ प्रमाणपत्र स्कॅन करून योग्य रीतीनं ते अपलोड करायचे आहेत. नंतर आहे अकरा, ऑनलाईन अर्ज सादर करताना उमेदवाराने सद्यस्थितीत कार्यान्वित असलेला स्वतःचा ईमेल I D आणि मोबाईल नंबर हा नोंदवणे आयुष्य आवश्यक आहे. पुढे आहे बारा नंबर, उमेदवाराची निवड ही I T आयमधील प्राप्त गुणपत्रिकेच्या गुणवत्तेनुसार मेरिट लिस्ट करण्यात येईल. पुढे आहे तेरा नंबर, उमेदवाराने कोणत्याही एकाच विभागासाठी ऑनलाईन अर्ज सादर करावा. एकापेक्षा जास्त विभागामध्ये अर्ज सादर केल्यास अर्ज रद्द करण्यात येईल. तसेच याबाबत उमेदवारास कळवले जाणार नाही. त्यामुळे एकाच विभागासाठी आपल्याला अर्ज करायचा आहे. आणि चौदा नंबर आहे, उमेदवाराने सदर केलेल्या ऑनलाईन अर्जानुसार उमेदवाराची विभागनिहाय निवड यादी कार्यालयाच्या सूचना फलकावर प्रसारित करण्यात येईल. तर जे इच्छुक आणि पात्र उमेदवार असतील त्यांनी तीस सहा दोन हजार पंचवीस पूर्वी apprenticeship India dot O R G या वेबसाईटवरती जाऊन आपला फॉर्म हा भरून घ्यायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आशा करतो व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.